सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री मुख्यमंत्री एपिसोड एकोणसाठमध्ये पुन्हा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. देशाचा, राष्ट्राचा, राज्याचा नेता चांगला असेल तर देश सुखी राहतो, प्रजा सुखी राहते आणि जनतेमध्ये वेगवेगळे प्रकार येतात. एक नवीनच फंडा निघाला आहे, म्हणजे भारतीय जनतेचा पाकिटमार. असा जर पाकिटमार मुख्यमंत्र्याच्या स्वरूपामध्ये आला योजना पळवून, तर राष्ट्राचे, राज्याचे, शहराचे आणि नागरिकांचे काय हाल होतात. या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. गझलेला शीर्षक आहे मुख्यमंत्री एकोणसाठ. ऐका. मुख्यमंत्र्याच्या घराशी, मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? रोज गोळीबार होतो, भडकता आवाज आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? दाखवी संकेत आता एक आडी कार मित्रा, दाखवी संकेत आता एक आडी कार मित्रा, हा कसा अपघात होतो, वार धोकेबाज आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? एक थापाड्या निघाला, एक सोंगाड्या निघाला, एक थापाड्या निघाला, एक सोंगाड्या निघाला, बेलगामी घोषणांचा थाट टर्रेबाज आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? प्यायला रक्तास आले तीन मच्छर मुख्यमंत्री, प्यायला रक्तास आले तीन मच्छर मुख्यमंत्री, पसरला जनतेत डेंग्यू, देशरोगी ताज आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? फसवणाऱ्या योजनांचा लाडका भाऊ तिगाडा, फसवणाऱ्या योजनांचा लाडका भाऊ तिगाडा, आज बेकारी म्हणाली भूकमारी लाज आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? भांडणे सत्तांतराची, धर्मजातीची रूढींची, भांडणे सत्तांतरांची, धर्मजातीची रूढींची, विश्वशांतीची विरोधी चाल ही बदचाल आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडा राज आहे? आपला अधिकार घेण्या संविधानाची लढाई, आपला अधिकार घेण्या संविधानाची लढाई न्यायदी न्यायदानाच्या दिशेने सूर्य ही परवाच आहे. मुख्यमंत्र्याच्या घराशी काय गुंडाराज आहे? रोज गोळीबार होतो, भडकता आवाज आहे, भडकता आवाज आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकोणसाठ या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. त्याचप्रमाणे सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल आपण पहिल्यांदा बघत असाल किंवा आपण या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर अवश्य जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आपण भेटू नवनवीन व्हिडिओने पुन्हा एकदा. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.